काय काय?
पैसे द्या, पैसे द्या म्हणते तुम्हाला.
कशाच पैसे?
कशाचे पैसे म्हणजे?
हा? कशाच पैसे?
हिरीला दिलत ते.
कशाच पैसे?
हिरीला पैसे दिलत ते, पैसे द्या.
मग हिरीला दिलं, माझं घराचं पैसे दे ना, 4.5 लाख रुपये.
कुठले पैसे?
ही घर तू ज्या घरात राहते त्याचं पैसे.
कुठले पैसे? नाही, नाही, नाही.
तू ज्या घरात राहते त्याचं पैसे.
कसं एकत्र बांधलेलं पैसे नसते ना.
कोण म्हणलं एकत्र बांधते?
आता वाहिलं राहिलं, हिर बांधली, आता दोघांचे पैसे द्यायला पाहिजे.
कोण म्हणतं एकत्र पैसे?
एकत्र पैसे म्हणजे?
कोण कोण म्हणतं?
कोण म्हणते? मी म्हणते.
हा?
कोण नाही म्हणत आहे?
कोण म्हणते?
मी म्हणते की. हा?
मी पैसे घातले.
एकत्र होतं तेव्हा घर बांधलं या.
माझ्या फोन पे वरनं सगळं पैसे मी घातले.
अहो, फोन पे वर घातले तेव्हा ते डेअरीचे पैसे तुमच्या ह्याच्यावर येत होतं.
कोणाचं?
आ? आता आता आमच्याकडे यायला लागले ते.
नाही, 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 नाही. पैसे मला घराचं पैसे मला सगळं पाहिजे.
नाही, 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 नाही. चार चार म्हसरं दुधाचं, तेव्हा ते एक एक टायमिंगला 10-10, 12-12 लिटर दूध जात होतं.
चार चार कोण?
दोन टायमिंगचं 20 लिटरचं दुधाचं किती झालं हिशेब करा आता 50 रुपयानं.
तुला हिसाब येतो का? हा?
यायला काय एवढी येडी दिसते काय?
कर की हिसाब मग.
हा?
कर की.
10 लिटरचं किती झालं? 550. एकाच लिटरचं 50 झालं.
हं.
10 लिटरचं 500.
आणि शाळा शिकायला लागते त्यासाठी.
आवा, एका दिवसाचं 1000 रुपये झालं.
वय, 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 वय.
हा, इथं शिकवायला लागला आम्हाला.
मला काय, मला तो तांडायचं नाही. मला घराचं पैसे पडू देत. मी आता विहिरी दिसा नाही, कशा दिसा नाही.
हा, ना. कसं नाही पैसे, ते पैसे नाही मग मागं.
विषय संपला. कोणाच पैसे?
कोणाच पैसे म्हणजे?
माझ्या घरात पैसे देणार नाही.
हा, नाही, नाही, घरात पैसे नाही, घरात पैसे देतच नाही.
माझं घराचं पैशातलं मी आता ते काटून घेणार.
हा, काटून, हा, काटून इथं काय तुम्ही काय हे काय पुढारी पडला ते काटून घ्यायला?
नाही, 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 काटून घेणार आहे मी पैसे.
हा?
माझं पैसे जोपर्यंत
नाही, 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 हिरे, मग तुम्ही असं म्हणताय ना, हिरीत मी येणार म्हणजे येणार. हिरीतच पैसे दिले ते आम्ही ते.
कशी येते आहे?
हिरीतच पैसे दिले ते आम्ही.
कशी येते आहे?
हा? आवा, किती दांडगावा घेताय हा, मला तर म्हणते सगळं गावाला गुंडाळतं गुंडाळ अजून बी हा, पैसे घातले ना या.
सगळं चाव्या माझ्या हातात आहेत हा. हा, पैसे म्या घातलेत ना. म्या घातलेत पैसे. पैसे म्या घातलेत.
काय उपकार केला नाही पैसे घातलं मग?
उपकार केला नाही म्हणजे?
आता आता काय 1 लाख रुपये दिले तर कुठे गेलं?
कोणाचं?
हा? कोणाचं म्हणजे?
माझ्या घरातलं म्या कट करून घातलं.
हा, घरातलं कट करा नाही, हिरीला दिलं तर नाही, हिरीला करायचं.
नाही, हिरीला नाही.
हा? नाही, नाही, हिर पुरी झाली म्हणून आता नखरं करायला लागलाय.
माझ्या घराचं पैसे दिल्याशिवाय मी काहीही तुम्हाला नावाव करून देणार नाही.
हा, नावाव नकोच आम्हाला.
तुम्ही किती नावाव करायसाठी तरी एवढा आटापिटा तुमचा.
नावाव नकोच आम्हाला. नाही, नाही, नकोच नावाव.
एवढा आटापिटा मग कशासाठी आहे? हा?
कशासाठी असं? तुम्हाला काय घेणं देणं?
हा? एवढा नावाव आटापिटा फक्त नावाव करून, पण ही पट्ट्या पुरून उरलाय तुम्हाला.
तुम्हाला काय घेणं देणं होय.
हा.
अहो, असं लोकांच्या गबाळ गुंडाळतच आलाय.
ए, लोकांचं गबाळ.
हा. आता पहिल्यांदा हिर पाडून देतो. भावाला मटणं काय खायला घातली, काय केलं, भावाकडून पैसे घेतलं आणि आता भावाला काल बाजरी मागा, आता हिरीचं हिरा बी देत नाही. काय ना,
बाजरीचं नाव सुद्धा काढू नको. त्याला कष्ट करावं लागतं, कष्ट.
बाजरीचं नाव काढू माझे पहिले हात लावायचं नाही.
कष्ट कोणाचं?
त्या बाजरीला.
त्या बाजरीला मॅच कष्ट केलंय.
आ, केलं ना मग. पण ते आता गेल्या वर्षीच आहे.
मग नाही, गेल्या वर्षी असली मग काय झालं?
ते तुमच्यासारख्या माणसाने खाऊ नये.
नाही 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 नाही.
तुम्ही लई मोठी माणसं आहे, आमचंच खावा किती आता.
हा हा. वय वय वय.
आ?
एक एक त्याच्यातला बी सुद्धा मिळणार नाही.
हा, एक पिकाचा बघते की मी बी कोण आडवं येतंय तिथं आता.
हा हा, बघ तू, बघ की तू, तुला तू विकत आणून खायचं.
हा, बघाय मलाही बघायचं. हा, तुम्ही विकत आणून खावा, मला काय घेणं देणं?
हा, माझं काय, मी माझ्या शेतीतलं खातोय.
मला शिकवला काय? हा, तुमची शेती आमच्या शेती नाही का मग?
मग करायचं, पेरायचं, त्याचं काम करायचं.
हा, पेरायचं मग ट्रॅक्टर पेटवलं की जेसीबी महिनाभर झालं हिर पाडताय.
हा, मग दुसरं वरच्या रानात, वरच्या वर वरच्या रानात पेरवायचं, करायचं.
लाज वाटली पाहिजे तुम्हाला, लोकांच्या रानावर पडाक पाडताय. मग वरच्या रानात पाणी आहे का?
हा, वरच्या मग तिथं पाईपलाईन आहेच की.
आहे का पाणी? पाईपलाईन नेऊन ठेवलं ते काय तुम्ही? हा, त्याला आहे का पाणी तळ्याखाली?
हा, मग पाणी, मग आम्ही पाणी करायचं, तो भिजवायचं का?
हा, मग आम्ही तसंच करणार आहे. आम्ही लोकांच्यावर मोठा आहे वा.
हा हा, तुला पहिल्यापासून तीच झाली, लोकांचीच खायची सवय झाली.
हा. मग आम्ही तोंडाला म्हणते की लोकांच्यावर मोठा आहे आम्ही.
हा हा, आता आता नाही ते दिवस गेलं.
म्हणून आता आता ते बी तुमचा बी दिवस गेला आता.
आता भिजूच देणार नाही. विहिरीत भिजूच देणार नाही.
आणि नका भिजून देऊ, बघते मग.
किती बी नखरा कर, विहिरीत विहिरीत भिजू देतच नाही.
बघते मग ते डबली डबलीने पैसे घेणार.
किती बी नखरा कर, बोंबालनी तरी देत नाही.
डबली डबलीने पैसे.
हा या किचन मधनं सुद्धा माझ्या बाहेर निघ.
किचनमध्ये बाहेर पडा, अजून ताकद नाही तुम्हाला.
हा हा या किचन, हा किचन मधनं माझ्या बाहेर निघ. नाही नखऱ्यात बागू नको तशी. मला काय घेणं देणं नाही. तुम्ही किती बी नखरा करा, अजिबात ही करत नाही. सोपाई तुम्हाला बाजरी द्यायला आणि हिरी दिसा द्यायला, पैसा द्यायला काय होतो या? आ किचन मध्ये स्वयंपाक करून खातीये ना, आम्हाला खाली हे करतीये. तुझ्यासाठीच घर बांधली तुम्ही, पैसा दे की मग. आता अगं बसलीस, पैसा द्यायच्या जीवावर येतंय. 4-6 महिने झालं घर बांधून, अजून देतोय पैसे. 10,000 रुपये सुद्धा दिले नाही. त्या हिरीच्या कामाला कसं दिलं होतं? तर हिरीत स्वार्थ आहे ना, हिरी शेती भिजल. आ पैसे द्या आधी. पैसे दिलं ना, घराचं पैसे माझं थोडं नाही तर जवळजवळ 4.5 लाख रुपये पैसा येतं. भावाकडे बघून हे केलं तर बरं, त्याला हे कळणं झालं या. मग मी तर का करू? आज माझी हिर पूर्ण होते, काही अडचण नाही. पूर्ण हिर आज दिवसात होते. आज चालू झालंय त्याकडे सगळं ट्रॅक्टर बिक्टर मशीन. हिला वाटलं काय हिरी दिसा घ्यायचा आणि भिजू देईल. अरे मी पण तुझ्यापेक्षा हुशार आहे. मी पण ती दिल्या शेवट काय म्हणते ती, पैसे दिले शेवट अजिबात काय देणार नाही. आ माझे मसर, माझी सगळा हिस्सा माझा काय आहे का नाही? आता माझी मका कंदाडच्या कंदाड आली. आता नाही म्हणलं तर 20-30 हजाराची मका होईल माझी. 30 हजाराची मका आरामशीर माझी होती या. मला काय कमी पडत नाही. ते पेरणार. तुझ्या रानात या वाटोळ झाले तर मी नांगरून देतो. तुझ्यासारखा कपटा नाही मी. काय असेल ते नांगरून देतो माझी मी.
आता इकडे चालू आहे आज यंत्रणा सगळी. मका आली आहे बघा काढायला. बघा ही मका कणसाला ही झाली ती पाक काळी पडाली, हिरवी पिवळी पिवळी झाली ती मका काढायला झाली. एक दोन रोज ऊन पडलं का मका पूर्ण काढायला इथे काढून घेऊन मका वाळवून तुम्हाला सांगतो टाकायची कोण 2 रुपये तुम्हाला सांगतो होतं या, काय अडचण नाही या. आता तुम्हाला सांगतो ह्या रानाचं वाटोळ झालंय त्याच्यात. ही रान आपण पदरनं द्यायचं, 2 तास ट्रॅक्टर चालू ना तर 3 तास चालू, त्याचं नांगरून हाय असं आपण द्यायचं. आपल्याकडून नुकसान झालंय म्हणल्यावर त्याचं नुकसान करायचं नाही. त्याचं काय असेल ते पूर्ण तुकडं सिंगल पलटी नांगरून देऊ पुरं. आता हे रान दगडागत झालंय कठीण, वाहनं जाऊन जाऊन ती कोकलेट जाऊन तुम्हाला सांगतो मशीन जाऊन कठीण झाड झालंय. शेतात हा बांध खचला या बघा, ह्या साईडला बांध खचला इथं पूर्ण बांध घेऊन सगळं टाकून द्यायचं. आपण कोणाच्या मध्यात जायचं नाही, नुकसान लोकांचं नुकसान करून आपण मोठं होत नाही. म्हणून त्याचं काय असेल ते बांध खचलेला रान सगळं नीट करून दुरुस्त करून द्यायचं. आता आपलं हे तर हिरीचं तुकडं तर तुम्हाला सांगतो माझ्याकडे होतं, तर आता ही कचराच झालाय मुलखाचा. त्या कचऱ्याला रान घेतलं, तिकडं कचरा झालाय. आता पेरायला रानच नाही, थोडंफार ती मकाची 2 तुकडी एवढंच एवढंच हाया, नाही बाकी नाही कोण, एवढंच पेरायचं होतं. आता हे रान मला नांगरायचं म्हणलं तरी जाणार आहे. हे आपलं रान नांगराय बरा आल्या बराबर ते काय असेल ते त्याचं द्यायचं, दुरुस्त करून द्यायचं. अजून हे सरमाड रोटरायचं राहिलं इथं, सरमाड काय असेल ते रोटरून एवढं पेरायचं. ह्या टिपरणीपासून तिकडं पेरायचं आपलं. त्याला वाटतं काय सगळं आबाजी मस्त मला माया येते, पर त्यानं तुम्हाला सांगतो ते ते बायकोच ऐकून माझ्या अंगावर पळतोय, फक्त माझं मन नाराज झालं. आता मी विषय दिला सोडून त्याचा, कारण लय वेळा त्याला आधार दिला पण त्यालाच कळणं झालं या काय करायचं ते त्यालाच कळणं झालं या. कचरा आता उचलायचं म्हणलं तर माहित आहे हे बघा या. आज सगळी यंत्रणा चालू आहे. आज काय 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 आज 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 तेव्हा इथे घरी पण दिसत काय राहणार काय नाही.